ज्ञानेश्वर महाराजांच्या भिंतीकडे चाललेलो आहोत आणि हा बोर्ड आहे ज्ञानेश्वर महाराज भिंत यांच्याकडे जाण्याचा. नेमकी भिंत कशी आहे, काय आहे, ते आम्ही पाहायला चाललेलो आहोत. आम्ही मंदिरापासून सर्वसाधारण एक 5 मिनटं चालत आहोत आणि मला वाटतं की समोरच आता त्या चौकात बहुतेक ज्ञानेश्वर महाराजांची भिंत आहे, तर ते आपण सर्वजण पाहूया. ही भिंत कशी होती, काय होती, कशामुळे चालवली, सगळं आपण पाहूया. मित्रांनो, फायनल आपण ज्ञानेश्वर महाराज यांनी जी भिंत चालवली आहे भिंतीपाशी आलेलो आहोत. हे तुम्ही बघत आहात. तुम्हाला दिसतंय ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आणि खाली लिहिलेलं आहे की श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी चालवलेली भिंत. आपण आतमध्ये प्रवेश करतो आहोत. अशा तऱ्हेने आपण बघत आहोत. इथं लिहिलेलं आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत. तर संत चांगदेव आणि त्यांच्याबरोबर जे असणारे वाहन वाघ याची हे आहे, मूर्ती आहे आणि पुढे ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांचे भावंड हे असे दाखवलेले आहेत. आपण भिंतीला पूर्ण राऊंड मारूया, प्रदक्षिणा घेत राऊंड मारूया. संत चांगदेव महाराज, त्यांचे वाहन, संत ज्ञानेश्वर आणि त्यांचे भावंड, ते एकदम सुंदर असा हे आहे. ही भिंत तुम्ही बघत आहात. ही भिंत सध्या पूर्णपणे दगडांची आहे. तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका आहेत. अशा तऱ्हेनं ज्ञानेश्वर महाराजांनी जी भिंत चालवली होती ते तुम्हाला दाखवलेले आहे. त्या भिंतीचा इतिहास आपण नेमका इतिहास काय आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत का चालवली, कशामुळे चालवली, ते आपण जाणून घेऊया. कारण बरंच चांगदेव यांच्या भेटीला जाताना जी भिंत चालवली होती ती हीच भिंत आहे. हे ज्ञानेश्वर महाराजां आणि त्यांच्या भावंडाचे तिथं मूर्ती आहेत आणि इकडं संत चांगदेव महाराज यांची मूर्ती आहे. तर ही भिंत का चालवली हे आपण आज जाणून घेऊया. तर होतं असं की ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेस आळंदीतल्या लोकांना उपदेश करत असतात त्यावेळेस तो उपदेश काही पुरं जे तिथं आधी लोक राहत असतात, ज्यांना वर्चस्व वाटत असतं की आमचंच वर्चस्व राहावं, ह्या लोकांना ते आवडत नाही. मग ते संत चांगदेवाकडे जातात आणि तिथं सांगतात की आळंदीमध्ये ज्ञानेश्वर नावाच्या एका कार्ट्यानं धर्माचा उच्छाद मांडलाय, तर तुम्ही त्याला धडा शिकवा. मग संत चांगदेव काय करतात की म्हणतात असं आहे का, ठीक आहे. मग ते पहिले त्यांच्या शिष्यांना पाठवतात. पण ते इकडे आल्यानंतर जे ज्ञानेश्वर महाराज यांच्या भक्तीमध्ये लोक रमलेले असतात ती लोक त्यांना हुसकावून लावतात. मग चांगदेव महाराजांना राग येतो, ते म्हणतात असं कोण कार्ट आहे की ज्यानं एवढा उच्छाद मांडलाय. संत चांगदेव महाराज स्वतः ठरवतात की आपण जायचं. आणि संत चांगदेव तब्बल 1400 वर्ष जगलेले असतात, त्यांनी सर्व सिद्धी प्राप्त केलेल्या असतात आणि ते जायचं ठरवतात. मित्रांनो, ते त्यांच्या जे वाहन असते त्या वाघाला बोलवतात, त्यांच्या हातात सापाचा चाबूक असतो आणि ते असे सगळे जायला निघतात. त्याच वेळेस कोणीतरी इकडं आळंदीमध्ये एक आळंदीतले लोक, आळंदीचे लोक राहत असतात, त्यांच्यातला एक जण संत ज्ञानेश्वरांपाशी येतो, म्हणतो अहो ऐकलं का, संत चांगदेव तुम्हाला भेटायला लागलेले आहेत. मग मुक्ताबाई म्हणते की चांगदेव एवढे मोठे योगी आणि ते आपल्याला भेटायला वाघावर काय काय यायला लागलेले आहेत. तर ज्ञानेश्वर म्हणतात की एवढे मोठे योगी तर आपणही त्यांना भेटायला जायला पाहिजे. तर त्या क्षणी मित्रांनो ही भिंत डायरेक्टली ह्या भिंतीवरती बसलेले असतात आणि भिंत डायरेक्ट हवेत झेपवते आणि त्यांच्या दिशेने प्रस्थान करते. आणि ही भेट विश्रांत रोड म्हणून तुम्ही मरकळला जाताना, वडगाव घेण्याला जाताना रोड आहे त्या ठिकाणी तिथपर्यंत जाते. आणि तिथे ज्यावेळेस संत चांगदेव बघतात की अक्षरशः दगड निर्जीव असणारी भिंत आपल्याकडे वरनं उडत येते, तर त्यावेळेस संत चांगदेवाचं गर्व हरण होतं आणि ते संत ज्ञानेश्वर महाराजांचं शिष्यत्व पत्करतात आणि त्यांच्या चरणावर पडतात आणि म्हणतात की मी 1200 ते 1400 वर्ष जगलो, एवढी योगसिद्धी प्राप्त केली, तर त्या योगसिद्धीला काही अर्थ नाही, कारण योगसिद्धी प्राप्त करून मी फक्त सजीव प्राण्यांवर सिद्धी चालू शकतो, परंतु तुम्ही मात्र दगड मातीच्या निर्जीव वस्तूवर सुद्धा तुम्ही तुमची सत्ता चालवली, खरंच मी धन्य झालो. आणि एवढं बोलून त्याचं शिष्यत्व पत्करतात आणि त्याचे शिष्य होतात. तर ते असं इथं या पद्धतीने दाखवलेलं आहे. आणि पुन्हा ती भिंत आहे या आपल्या आळंदीत मूळ ठिकाणी येऊन थांबते. आता तुम्ही म्हणाल की दगड मातेची भिंत होती तर ही अशी भिंत काय, परंतु कसं असतं, आपला वाडा जर जुना असतो, जुना वाडा कालानुरूप पडत झडत जातो, तर त्याला आपण नंतर दगड मातीचं बांधतो, परत अजून काही काळ गेल्यानंतर त्याचं नवनीकरण केलं जातं, कारण तो जतन व्हावं म्हणून. तसंच या भिंतीसुद्धा झालेलं असावं असं मला वाटतं. मित्रांनो, ही चौकात बरोबर संत ज्ञानेश्वर महाराज आणि चांगदेव यांच्या भेटीची प्रतिमा साकारलेली आहे. हा भिंती शेजारचाच चौक आहे. तुम्ही बघत आहात, एकदम उत्कृष्ट पद्धतीनं ही प्रतिमा साकारलेली आहे. संत चांगदेव महाराज ज्ञानेश्वरांच्या चरणी नतमस्तक झालेले आहेत. कधी जर तुम्ही पुण्याला आले तर नक्की आवर्जून या ठिकाणी भेट द्या आणि खरं त्यावेळेस आळंदीला भेट दिल्याची पाया पडल्याचं सार्थक झाल्यासारखं तुम्हाला वाटेल. धन्यवाद. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.